श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात धाराशिव जिल्हा सलग तिसऱ्या वर्षी प्रथम. महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण आणि धाराशिव तसंच तुळजापूर बस स्थानकाचं उद्घाटन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात उद्योजकांचं प्रमाण वाढावं आणि जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढावं या उद्देशानं राज्य शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमावर विशेष भर दिला जात आहे. यामुळे धाराशिव जिल्हा सलग तिसऱ्या वर्षी राज्यात अव्वल स्थानी राहिला असून मराठवाड्यात प्रथम क्रमांकावर आला आहे. धाराशिव जिल्हा आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर येऊन विकसित व्हावा यासाठी केंद्र आणि राज्य शासनानं राबवलेल्या विविध योजनांमुळे जिल्ह्याचा उत्पादकता निर्देशांक उंचावत आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची जिल्ह्यात मागील 3 वर्षांपासून प्रभावी अंमलबजावणी होत आहे. 2024-25 मध्ये जिल्ह्याला 723चं उद्दिष्ट दिलेलं असताना प्रत्यक्षात 799 उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेऊन व्यवसाय उभारले आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विविध कार्यक्रम अंमलबजावणीत धाराशिव जिल्ह्याला 6 विविध राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाले आहेत. प्रजनन आणि बालआरोग्य कार्यक्रमांतर्गत 5 वर्षात सातत्यानं बालमृत्यू कमी करणारा जिल्हा म्हणून धाराशिव जिल्ह्याला राज्यस्तरीय प्रथम क्रमांक जाहीर झाला आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या कामाच्या वार्षिक मूल्यांकनात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमात उत्तम कामगिरी केल्याबद्दल, गुणवत्ता आश्वासन कार्यक्रमांतर्गत राष्ट्रीय पातळीवरील मूल्यांकन प्राप्त केल्याबद्दल तसंच मोतीबिंदू शस्त्रक्रियामध्ये उद्दिष्टाच्या 94% काम केल्याबद्दल जिल्ह्याला दुसऱ्या क्रमांकाचे पुरस्कार मिळाले आहेत. सर्वाधिक रुग्णालय प्रसूती करणाऱ्या शासकीय रुग्णालयामध्ये लोहारा तालुक्यातल्या सास्तूर इथल्या ग्रामीण आरोग्य रुग्णालयाला राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कार जाहीर झाला आहे. धाराशिव इथं असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीसाठी शासनानं 403 कोटी 89 लाख रुपयांच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता दिली आहे. या निधीमुळे आता धाराशिवच्या मेडिकल कॉलेजच्या बांधकामास गती मिळणार असून याबद्दल आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी राज्य शासनाचे आभार मानले. महाराष्ट्र दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा धाराशिव इथं राज्याचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील हुतात्मा स्मृतीस्तंभाला पुष्पचक्र अर्पण केलं. त्यानंतर पोलीस विभागाची मानवंदना स्वीकारली. यावेळी केलेल्या भाषणात सरनाईक यांनी धाराशिव जिल्ह्याच्या प्रगतीचा आलेख मांडला. आकांक्षित जिल्हा म्हणून जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असलेल्या विविध प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. धाराशिव इथं 10 कोटी रुपये खर्चून नव्यानं बांधण्यात आलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या बस स्थानकाचं तसंच तुळजापूर इथल्याही नवीन बस स्थानकाचं उद्घाटन सरनाईक यांच्या हस्ते झालं. अशाच प्रकारची सुसज्ज बस स्थानकं राज्यभरात उभारण्याचा आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
धाराशिव जिल्ह्यातल्या उद्योगवाढीस चालना देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात एक खिडकी योजना सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी दिली. धाराशिव इथं आयोजित जिल्हा गुंतवणूक परिषद 2025चं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. या गुंतवणूकदार परिषदेत 55 उद्योजक सहभागी झाले होते. यावेळी 1142 कोटींचे सामंजस्य करार होऊन यातून 2256 जणांना रोजगार मिळणार असल्याची माहिती देण्यात आली. धाराशिव इथं सेवा हक्क दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात जास्तीत जास्त सेवांचा लाभ नागरिकांना द्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी पुजार यांनी केलं. जिल्ह्यात सध्या 7 प्रकारच्या सेवा ग्रामपंचायतींना ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. जलव्यवस्थापन कृती पंधरवडा जिल्ह्यात राबवण्यात आला. या पंधरवड्याच्या समारोप प्रसंगी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पाण्याचा अपव्यय टाळा आणि त्याचा जपून वापर करण्याचं आवाहन केलं. यावेळी बोरी, मांजरा, तेरणा, बेनीतुरा आणि सीना या नद्यांच्या पाण्याचं पूजन करण्यात आलं. जागतिक आरोग्य दिनानिमित्त धाराशिव जिल्ह्यातल्या 50 क्षयरोगमुक्त ग्रामपंचायतींना रौप्य पदकानं गौरवण्यात आलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. मैनाक घोष यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या टीबीमुक्त ग्रामपंचायत गौरव सोहळ्यात हा सन्मान प्रदान करण्यात आला. धाराशिव इथं 100 विद्यार्थी क्षमतेचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, 430 खाटांचं रुग्णालय आणि इतर अनुषंगिक इमारतींचं बांधकाम करण्यासाठी 403 कोटी 89 लाख रुपये इतक्या रकमेच्या बांधकाम अंदाजपत्रकाला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. लवकरच निविदा प्रक्रिया होऊन नवीन जागेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं संकुल साकारलं जाणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती धाराशिवसह जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी झाली. चैत्र पौर्णिमेनिमित्त तुळजापूर तसंच येरमाळा इथल्या येडेश्वरी देवीच्या यात्रेला हजारो भाविकांनी हजेरी लावून देवीचं दर्शन घेतलं. तसंच तेर इथल्या श्री संत गोरोबा कुंभार यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरातून अनेक जिल्ह्यातून हजारो भाविकांनी हजेरी लावली होती.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.